खऱ्याचे टी व्ही पर्याय आमचा निवाडा तुमचा खामगाव श्री महर्षी वेदव्यास प्रतिष्ठान आळंदी अंतर्गत घाटपुरी खामगाव येथील जय जगदंबा वेद विद्यालयाच्या नूतन वास्तूचा भूमिपूजन सोहळा तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ ते दहा वाजेपर्यंत आयोजित केला आहे मुख्यमंत्री एकडा शिंदे आणि राम जन्मभूमी अयोध्या कोषाध्यक्ष तसेच मथुरा जन्मभूमीचे उपाध्यक्ष परमपूज्य श्री स्वामी गोविंद देवगिरीजी महाराज यांच्या हस्ते होणार आहे तर श्रीधर महाराज वारकरी भवन चोपडे यांचा मळा घाटपुरी येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले यावेळी ज्योतिष वास्तु आणि आध्यात्मिक सल्लागार संदीप नेने केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव आमदार आकाशदादा फुडकर राज्याचे अप्पर पोलीस महासंचालक कृष्ण प्रकाश यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे या कार्यक्रमाला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन जय जगदंबा विद्यालयाचे अध्यक्ष पंकज केला यांच्या वतीने करण्यात आले आहे कार्यक्रमानंतर जगदंबा संस्थान घाटपुरी येथे नवरात्र उत्सवानिमित्त सकाळी साडे अकरा वाजताच्या सुमारास घटस्थापना होणार आहे या निमित्ताने मंदिरावर आकर्षक विद्युत रोषाई करण्यात आली असून भक्तांच्या सोयीसाठी दर्शन बारीची

उद्या सी एम साहेबांच्या हस्ते नवीन वास्तू म्हणजे नवीन भूमिपूजनचा सोहळा संपन्न होत आहे त्यांच्यासोबत आमचे गुरुवर्य गुरुदेव स्वामी गोविंदगिरीजी महाराज पण असणार आहेत सोबत प्रतापराव जाधव साहेब आहेत संदीपजी साहेब आहेत आकाशदादा फुंडकर आहेत जी आहेत हे सर्व पाहुणे उद्याच्या कार्यक्रमाला येणार आहेत सर्वप्रथम आल्यानंतर उद्या आपला देवीचा पहिला दिवस आहे नवरात्रीचा सर्वप्रथम इथे दर्शन घेणार मा जगदंबाचे दर्शन घेतल्यानंतर बाजूलाच भूमिपूजन सोहळा आहे जय जगदंबा विद्यालयाचा तो सोळा सोळा आटोपल्यानंतर जो बाजूला चोपडेचा मळा आहे तिथे स सभा संपन्न होणार आहे काय आवाहन करसा नागरिकांना नागरिकांना काय आव्हान कर नागरिकांना ना आव्हान आहे की बाई हे जे नवीन वेद विद्यालय होत आहे त्याचा प्रचार आणि प्रसार जे आहे ते वेदासाठी करत आहेत गुरुजी त्याच्याने सहकार्य करावं तन मन आणि उद्याच्या कार्यक्रमाला सर्वांनी यावं मी व्यवस्थापक पुरुषोत्तम जगदमा जगदमान घाटपुरी याचं काम करतो तीन तारखेपासून नवरात्र उत्सव चालू होत आहे अकरापर्यंत अकरा तारखेपर्यंत राहील त्यामध्ये लोक दर्शना करतात दूर दूरचे दूर येतात देवी ही भक्ताला पावणारी आहे लहान मुलाकरता खेळणे वगैरे सर्व अशी टाईप जत्रा, जत्रा भरते बाजूला विद्यालय आहे तिथं मुलं शिकतात भाविक लोक देवीला भंडारे कबूल करतात त्यामुळे भंडारे पण होतात देवीचं मंगल कार्यसुद्धा आहे तिथे लग्नकार्य वगैरे होतात तशी देवी ही भक्ताला पावणारी आहे ती पा काळ्या पाषाणाची आहे <coughs> आणि सर्व हे जागतिक असून भक्त दूरदूरून मुंबई बंबई दिल्ली अकोला अमरावती नागपूर महाराष्ट्रातून पुष्कळ ठिकाणून दर्शना करता येतात तसेच भक्तांनी येताना आपले दाग दागिने सर्व सांभाळून गर्दी असल्यामुळे त्यांनी सांभाळून यावे हे आमची विनंती आहे निर्भय स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राइब करा आणि बेल ऐकॉन टाकायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा पाहत राहतात निर्भय स्वराज्य